नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 1 घटक पहिला संच सेट्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करणार आहोत. संचाची या ठिकाणी ओळख, इंट्रोडक्शन आपण पाहणार आहोत. उपघटकामध्ये संचाचे प्रकार, टाईप्स ऑफ सेट्स, वेणचित्रे, वेन डायग्रॅम्स, विश्वसंच, पूरक संच, या ठिकाणी universal set, complement of set, समान संच, उपसंच, इक्वल सेट, सबसेट्स, छेद संच, संयोग संच, intersection and union of sets, संचातील घटकांची संख्या, number of elements in a set, या उपघटकांचा आपण अभ्यास करणार आहोत. नेहमीच्या भाषेमध्ये, व्यवहारामध्ये आपण जे शब्द वापरतो, ज्याला आपण अनेक शब्दाबद्दल एक शब्द म्हणतो, त्यामध्ये फुलांचा गुच्छ, किल्ल्यांचा जोडगा म्हणतो, पक्ष्यांचा थवा म्हणतो, वह्यांचा गठ्ठा म्हणतो, तसंच संख्यांचा गट आपण म्हणतो, हरणांचा तांडा वगैरे असं, माणसांचा घोळका, अशा पद्धतीनं. आणि मग संख्यांचा गट पुढं आपण संच म्हणणार आहे. या ठिकाणी प्रत्येक वस्तुसमूहासाठी आपण विशेष शब्द वापरतो. या सर्व उदाहरणात समूहातील घटक अचूक आणि नेमकेपणाने आपल्याला सांगता येतात. वस्तूच्या अशा समूहांना आपण संच असं म्हणणार आहे. म्हणजे समूहातील घटक अचूक आणि नेमकेपणाने सांगता येत असतील तर त्यांना आपण संच असं म्हणणार आहे. संच कुणाला म्हणायचं नाही, कुणाला म्हणायचं हे आपण सविस्तर पुढं पाहणारच आहोत. या ठिकाणी we use special word for each of the collection given above. In all above examples, we can clearly list of objects of the collection. We call the collection of such object as a set. Okay. आता या ठिकाणी गणितातील आपण संख्यांचा समूह, संख्यांचा संच, मग त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे संच आहेत. नैसर्गिक संख्या असू दे, पूर्णसंख्या असू दे, पूर्णांक संख्या असू दे, वास्तव संख्यांचा, परिमित संख्यांचा वगैरे संच आपण पाहणार आहोत. परंतु असे काही समूह आहेत की उदाहरणार्थ गावातील आनंदी मुले, वर्गातील हुशार मुले. आता यांच्याबद्दल अचूक आणि नेमकेपणाने आपण काही सांगू शकत नाही. आनंदी मुलगा गावातला कुणाला म्हणायचं? कशामध्ये आनंदी आहे? खेळ खेळतोय म्हणून, गुणवत्ता आहे म्हणून, श्रीमंत आहे म्हणून, मग कशासाठी कुणाला म्हणायचं? म्हणजे नेमकेपणानं सांगता येत नाही. गावात वर्गातील हुशार मुलगा, हुशार मुलगा म्हणजे फक्त अभ्यासामध्ये हुशार आहे म्हणून म्हणायचं, इतर कोणत्या गोष्टी येत नसतील, अभ्यासामध्ये हुशार असेल तर हुशार मुलगा म्हणायचं.
नेमकं हुशार कोणाला म्हणायचं? कुस्ती उत्तम प्रकारे खेळतोय म्हणून हुशार म्हणायचं, क्रिकेट उत्तम प्रकारे खेळतोय म्हणून हुशार म्हणायचं. म्हणजे याबद्दलसुद्धा आपण अचूक आणि नेमकेपणाने सांगू शकत नाही. आनंदी आणि हुशार या शब्दांचे अर्थ सापेक्ष आहेत. म्हणजे आनंदी वृत्ती आणि हुशारी या दोन्ही शब्दांचा अर्थ नेमकेपणाने आपण सांगत नाही, म्हणून यांना संच म्हणता येत नाही. We observe the collection happy children in the village, brilliant students of the class. In both the examples, the word happy and brilliant are relative terms because the exact meaning of these words, to be happy and to be brilliant, after differ from person to person. Okay, therefore these collection are not sets. Okay, आता काही उदाहरणं दिलेली आहेत, कोणत्या समूहांना संच म्हणता येईल ते आपण पाहूया. आठवड्याचे 7 वार, डेज ऑफ वीक, नेमकेपणाने आणि अचूक सांगता येतात, हे संच आहेत. एका वर्षाचे महिने, मंथ इन ए इयर, सांगता येतात, 12 महिने. वर्गातील शूर मुले, brave childrens in the class, नाही सांगता येत अचूक. पहिल्या 10 मोजसंख्या, फर्स्ट 10 काउंटिंग नंबर्स, सांगता येतात, संच आहे. महाराष्ट्रातील बळकट गडकिल्ले, स्ट्रॉंग स्पॉट्स ऑफ महाराष्ट्र, बळकट किल्ले कुणाला कशाबद्दल बळकट, निकष कोणता लावायचा हे काही निश्चित सांगता येत नाही. आणि आपल्या सूर्यमालेतील ग्रह, planets in our solar system. अशा पद्धतीनं जर अचूक आणि नेमकेपणाने याबद्दल आपल्याला सांगता येत असेल, बोलता येत असेल, तरच त्यांना आपण संच असं म्हणणार आहोत. मग संचाची नेमकी व्याख्या कशी केली आहे पहा. संच, सेट्स, ज्या समूहातील घटक अचूक आणि नेमकेपणाने सांगता येतात त्या समूहांना संच असं म्हणायचं. संचाला नाव देण्यासाठी कॅपिटल अक्षर A B C dot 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 Z अशी कॅपिटल अक्षर म्हणजे मोठ्या लिपीतलं अक्षर, इंग्रजी वर्णमालेतील पहिल्या लिपीतलं अक्षर वापरलं जातं. आणि संचाचे घटक दाखवण्यासाठी दुसऱ्या लिपीतलं अक्षर ए बी सी यापैकी इंग्रजी अक्षर वापरतात, म्हणजे लहान अक्षरांचा वापर करतात. आता ए हा म्हणजे लहान ए हा घटक आहे, एचा घटक असेल तर हे चिन्ह आहे, म्हणजे हे ई ई चिन्हासारखं याला घटक असणे म्हणतात. म्हणजे ए, लहान ए हा मोठ्या ए या संचाचा घटक आहे असे लिहितात. आणि ए हा संच एचा घटक नाही हे दाखवण्यासाठी असं म्हणजे ई सारखं चिन्ह आणि तिरपी रेषा म्हणजे नाही, is not equal to आपण म्हणतो तसं, बरोबर चिन्ह इक्वल टू आणि त्याला तिरपी रेषा is not equal to. Okay, अशा पद्धतीनं. आता या ठिकाणी संख्यांचे संच आपण पाहिले तर एन हा नैसर्गिक संख्यांचा संच आहे, नॅचरल नंबरचा सेट आपण म्हणतो, सेट ऑफ नॅचरल नंबर्स, त्यातलं पहिलं अक्षर एन आहे म्हणून एन. या मोज संख्या आहेत, याच्यामध्ये शून्य नाही, कॅपिटल एन बरोबर महिरपी कंसात 1 2 3 कॉमा डॉट डॉट डॉट, 3 dot आहेत आणि शेवटी महिरपी कंस पूर्ण. Okay, W whole, set of whole numbers. W हे पहिलं अक्षर डब्ल्यू, म्हणून डब्ल्यू पूर्ण संख्यांचा संच. नैसर्गिक संख्यांच्या जोडीला 0 आलेला आहे, म्हणजे नैसर्गिक संख्यामध्ये 10 मांडायचे असेल तर तो संच अपुरा आहे, 200 मांडायचे असेल तर संच अपुरा आहे, 203 मांडायचे असलं तर तो संच अपुरा आहे, कारण शून्यच नाही त्याच्यामध्ये. म्हणून डब्ल्यू बरोबर शून्यासहित 0 1 2 3 डॉट डॉट हा पूर्ण संख्यांचा संच आहे. त्यानंतर I, set of integer, letter I, पहिला अक्षर I, set of integer I बरोबर संख्या रेषेवर येणाऱ्या सर्व संख्या. सर्वसाधारण मध्यावरती आरंभबिंदू 0, उजवीकडे एकक अंतरावरती 1 2 3 4 डॉट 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 आणि डावीकडं शून्याच्या डावीकडं वजा 1 वजा 2 वजा 3 स्वल्पविराम प्रत्येक ठिकाणी डॉट डॉट डॉट. ओके, हा पूर्णांक संख्यांचा संच, सेट ऑफ इंटिजियर्स आपण म्हणतो. ओके, क्यू हा परिमेय संख्या संच आहे. परिमेय संख्यांचा संच सेट ऑफ रॅशनल नंबर्स. इथं नैसर्गिक संख्यांचा संच, इथं डब्ल्यू पूर्ण संख्यांचा संच, इथं आय पूर्णांक संख्यांचा संच. या तिन्ही संचामध्ये कुठंही पी छेद क्यू स्वरूपात संख्या आलेली नाही, म्हणजे अंश आणि छेद स्वरूपात संख्या आलेली नाही, म्हणून अंश आणि छेद स्वरूपात लिहिलेली संख्या आहे ना. उदाहरणार्थ 3/2 असेल, वजा 7/4 असेल, अंश आणि छेद या स्वरूपातील संख्या ज्या आहेत त्यांना परिमेय संख्या म्हणायचं. आणि set of rational numbers Q या अक्षराने दाखवायचा असतो. आणि set of real numbers R वास्तव संख्यांचा संच. संख्या रेषेवर ज्या ज्या संख्या आपणाला दाखवता येतात त्या सगळ्या संख्या वास्तव संख्या आहेत. Set of real numbers. नैसर्गिक संख्या संच हा वास्तव संख्या संचामधल्या सर्व घटक सर्व संख्या त्याच्यामध्ये आहेत. डब्ल्यू हा सुद्धा वास्तव संख्या संच आहे. आय हा वास्तव संख्यांचा संच आहे. परिमेय संख्या आहेत त्यासुद्धा संख्या रेषेवर आपल्याला दाखवता येतात. ओके, आर हा वास्तव संख्या संच आहे, सेट ऑफ रिअल नंबर्स आपण म्हणतो. ओके, त्यानंतर आपण संच लिहिण्याच्या पद्धती पाहणार आहोत. संच लिहिण्याच्या दोन पद्धती आहेत. There are two methods of writing sets. Methods of writing sets दोन. पहिली आहे यादी पद्धत, त्याला आपण listing method or roster method. आपण म्हणतो लिस्ट. बाजाराला वगैरे आपण फार मोठा बाजार आणायचा असेल, बऱ्याच बारीक सारीक वस्तू आणायच्या असतील तर त्याची यादी करून येतो. आपण म्हणतो हा व्यवहारात वापरला जाणारा शब्द आहे, लिस्ट काढून द्या, लिस्ट. त्यावरून लिस्टिंग मेथड, यादी पद्धत किंवा रोस्टर मेथड. आता या पद्धतीमध्ये संचाचे सर्व घटक महिरपी कंसात लिहितात आणि प्रत्येक घटक वेगळा दाखवण्यासाठी त्याच्यामध्ये दोन लगतच्या घटकामध्ये स्वल्पविराम देतात. यामध्ये घटकांचा क्रम महत्त्वाचा नसतो, पण सगळे घटक दर्शवणे आवश्यक असते. आता 1 ते 10मधील विषम संख्यांचा संच यादी पद्धतीनं पुढील प्रमाणे लिहिता येईल. म्हटले ए बरोबर महिरपी कंसात 3, 5, 7, 9 या विषम संख्या आहेत 1 ते 10मधल्या. यांचा क्रम कसाही चालतो. पहा इथं पुढं 7 लिहिले, परत 3 लिहिले, परत 5 लिहिले, परत 9 लिहिले. 3, 5, 7, 9 क्रम आहे हा क्रमानं आणि विस्कटलेला सर्व घटक मात्र उपस्थित पाहिजेत. ओके. आता 1 ते 10पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्या असतील तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ओके. तो ए संच आपण मानला तर आधेमध्ये कुठल्याही संख्या द्या, परंतु 10च्या 10 उपस्थित राहिल्या पाहिजेत. अशा पद्धतीनं स्वल्पविराम द्यायचा, घटक झाला की स्वल्पविराम द्यायचा आणि घटकांचा क्रम बदलला तरी चालतो. ओके. आता या ठिकाणी डबल अक्षर आलं, समजा रिमेंबर या शब्दातल्या अक्षरांचा संच आहे. Remember REMEMBR remember. पहा आर 2 वेळा आहे, एम 2 वेळा आहे, ओके, ई 2 वेळा आहे. तर आर एकदाच लिहायचं, ई एकदाच लिहायचं, किती पण वेळा पाठीमागं असू दे, रिपीट करायचं नाही. REMB म्हणजे रिमेंबर या शब्दातल्या अक्षरांचा संच आपल्याला अशा पद्धतीनं महिरपी कंसात REMB असा लिहावा लागेल. येथे रिमेंबर या शब्दामध्ये RME ही अक्षरे एकापेक्षा अधिक वेळा आली आहेत तरी संचात ती एकदाच लिहिली पाहिजेत. Okay. A listing method or roster method. In this method, we write all elements of a set in a curly bracket. Okay. Each of the elements is written by only once and separated by commas. The order of an element is not important, but it is necessary to write all the elements of the set. For example, the set of odd numbers between 1 and 10 can be written as A is equal to 3, 5, 7, 9. Odd numbers, okay, between 1 and 10 in curly bracket 3, 5, 7, 9. Or A is equal to, not here order important, 7, 3, 5, 9, write as it is. Okay, it is also correct. If an element comes more than once, then it is customary to write that elements only once. For example, in the word remember, remember the letter R, M and E are repeated. R is here 1, 2 times, E is here 1, 2, 3 times, okay, as it is, more than once. So the set of letters of the word is written as A is equal to, in a curly bracket, R comma E comma M B. Okay, repeated letters not.
Not write again and again, okay? Only one times. R is here two times, write only one times. E is three times, write only one time, okay? M two times, write one time. B one time, write, okay?
अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व नववीतल्या विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांनाही सहकार्य करा. साध्या भाषेमध्ये, अत्यंत सोप्या भाषेमध्ये समजावून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन्ही भाषांचा या ठिकाणी वापर केला जातोय. जरूर आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.